नमस्कार मित्रांनो, bank Nifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या सोळा जुलै आणि या ठिकाणी bank Nifty एक्सपायरी आहे, तर आपण बघूया की कशा पद्धतीने आपण या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन करू शकतो. आजची जर तुम्ही इथे कॅन्डल बघितली मित्रांनो, या ठिकाणी बघता तुम्ही एक जबरदस्त या ठिकाणी बुलिश कॅन्डल तयार झाली. त्याच्यानंतर मार्केटमध्ये एक अपसाईड मुवमेंट आला, पण या ठिकाणी बघता एक नंतर मार्केटमध्ये इथे ट्रॅप केलेला आहे. आता ही जी कॅन्डल आहे ही जवळपास अकरा वाजून पंचावन्न मिनिटाची ही जी कॅन्डल आहे एकदम जबरदस्त मित्रांनो ही बुलिश कॅन्डल आहे. पण ह्या कॅन्डलचा हाय जो आहे तो बघताय तुम्ही इथे ब्रेक झाला का, इथे ब्रेक झाला नाही, मार्केट हे खाली आलेलं आहे. आणि याच ठिकाणी मित्रांनो जेव्हा हे गोल्डन क्रॉस ओव्हर झाला, या ठिकाणी two hundred E M A, fifteen E M A आणि नाईन ई एम ए यांचा क्रॉस ओव्हर झाल्यानंतर एक छान मुवमेंट इथे पाहायला भेटलेली आहे आणि त्याच्यानंतर मार्केट पूर्ण हे साईडवेज झालेलं आहे. इथे बघता तुम्ही प्रीमियम इथे वाढलेले नाही. तुम्ही जर ऑप्शन चार्ट बघितला तर तुम्हाला हे समजून येईल. आता आपल्याला काय करायचं की उद्या या ठिकाणी bank Nifty एक्सपायरी आहे, तर इथे एका दिवसाच्या टाईम फ्रेमवर आपण चार्ट बघूया की काय सांगतो. या ठिकाणी चार्ट सांगत आहे मित्रांनो की या ठिकाणी परवा दिवशी म्हणजे या ठिकाणी जे की ड्रॅगन फ्लाय डोजीची कॅन्डल तयार झाली होती, एकदम बुलिश कॅन्डल इथे तयार झाली होती आणि त्याच्यानंतर बघता तुम्ही मार्केटमध्ये दुसरी कॅन्डल या ठिकाणी लगेच रिव्हर्स इथे तयार झालेली आहे. म्हणजेच मित्रांनो इथे जर बघितलं तुम्ही ते इथनं बाहेर ॲक्टिव्ह आहेत, कॅन्डलला वरती न्यायचा प्रयत्न केला, या ठिकाणी ह्या कॅन्डलचा हाय जर ब्रेक होऊन जर क्लोजिंग झाली असती तर एक अपसाईड मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटलेली असती. पण इथे काय झालं की दुसऱ्या दिवशी मार्केट हे मित्रांनो बघता तुम्ही एकदम जबरदस्त एक हाय लावला, जो की जवळपास बावन्न हजार आठशेचा हाय लावला आणि तिथूनच हे डाऊन साईडला येऊन या ठिकाणी कॅन्डल क्लोज झालेले आहे. आजचं जर मार्केट बघितलं तर या ठिकाणी मित्रांनो काय झालं, एक इनडिसिजन कॅन्डल इथे तयार झालेली आहे. ह्याला आपण डोजी कॅन्डल देखील म्हणू शकतो. ह्याची बॉडी थोडीशी मोठी आहे पण वर्ण बाहेर आहेत, कलनं या ठिकाणी सेलर आहेत. आता ह्या कॅन्डलचं जर तुम्ही या ठिकाणी मेजरमेंट जर घेतलं तर तुम्हाला समजेल मित्रांनो की हे बघा, या अशा पद्धतीने मेजरमेंट घेऊन जर या ठिकाणी आपण सेंटरला जर या ठिकाणी ट्रेड लाईन ड्रॉ केली तर तुम्हाला समजेल की एकदम मिडलला इथे आता एक कॅन्डल आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला वरती मार्केट गेलं बावन्न हजार या ठिकाणी जवळपास बघता तुम्ही चारशेच्या वरती गेलं तर आपल्याला बुलिश राहायचं आहे, चारशेच्या खाली असेल तर आपल्याला या ठिकाणी बेरिश या ठिकाणी राहायचं आहे. आता ओव्हरऑल जर या ठिकाणी बघितला विचार केला तर हा जो झोन आहे जवळपास बावन्न हजार आठशे हा एक महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे, स्ट्रॉंग रेजिस्टन्स होणार आहे. हा देखील तुम्ही तुमच्या चार्टवरती ड्रॉ करून ठेवा. आणि डाऊनसाईडला जर इथे विचार केला तर जे की जवळपास एक सायकोलॉजिकल लेवल आहे, इथे बघताय तुम्ही बावन्न एकावन्न हजार जवळपास या ठिकाणी आठशेची ही जी लेवल आहे म्हणजे मोठा मोठा एक हजार पॉईंटच्या रेंजमध्ये या ठिकाणी काय आहे मार्केट हे या ठिकाणी खेळत आहे. आता ह्या रेंजचा जिकडे पण ब्रेक होईल मित्रांनो तिकडे एक छानपैकी मुवमेंट इथे आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला इथे भेटू शकते. आता डाऊन साईडला हा जो कलर आहे आपण ग्रीन करूया कारण हे आपल्यासाठी एक सपोर्ट या ठिकाणी होणार आहे. आता एका दिवसाच्या टाईम फ्रेमवर जर चार्ट पाहिला तर एक अपसाईडला ट्रेड लाईन देखील या ठिकाणी येत आहे. ही जी ट्रेड लाईन होती ह्या ट्रेड लाईन्स इथे ब्रेक केलेला आहे. आता कॅन्डल वरती क्लोज केलेली आहे, पण तरीही मित्रांनो इथे काय आहे की मार्केटमध्ये बघताय तुम्ही ही जी ट्रेड लाईन आहे ना ही ट्रेड लाईन ब्रेक केलेली आहे, ते सपोर्ट घेतलेला आहे. पण उद्या म्हणजे एक्सपायरीच्या दिवशी जर मार्केट हे गॅप डाऊन ओपन झालं म्हणजेच या ठिकाणी बावन्न हजार दोनशे तीनशेच्या रेंजला जर या ठिकाणी ओपन झालं तर हे जवळपास एकावन्न हजार सातशेच्या रेंजपर्यंत हे सपोर्टसाठी या ठिकाणी येऊ शकतं, कारण प्रिव्हियसला याच ठिकाणी मेजर सपोर्ट घेऊन मार्केट एक अपसाईड मुवमेंट इथे दिलेली होती. आता बघूया की आपण स्कॅल्पिंग कशी करायची. तुम्हाला सांगतो की मार्केट खूप ट्रॅप करत आहे, थोडंसं कॅपिटल कमी यूज करून या ठिकाणी ट्रेड करा. एक दोन लॉट खूप झाले, कारण या ठिकाणी न्यूजचं या ठिकाणी वातावरण सुरू आहे, त्याचबरोबर बजेट देखील या ठिकाणी बावीस तारखेला आहे. त्यामुळे मार्केटमध्ये काय होतं मित्रांनो की या ठिकाणी एक जबरदस्त मुवमेंट येते, पण काय होतं की दुसऱ्याच कॅन्डलमध्ये ते या ठिकाणी रिव्हर्स या ठिकाणी होऊन जाते. तर आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी, आता मी तुम्हाला एका मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती दाखवतो की स्कॅल्पिंग जे जे करतात ना त्यांच्यासोबत काय होतं की या ठिकाणी आता मी पण स्कॅल्पिंग करतो, पण मित्रांनो ओव्हरऑल इथे जर बघितलं तर एक प्रॉफिट होतो चांग छानपैकी, आणि बुक करायचा विचार केले की ते एक रेड कॅन्डल येते आणि पूर्ण या ठिकाणी प्रॉफिट आपला जो आहे या ठिकाणी गेलेला असतो. आता इथे बघताय तुम्ही आजचं हे आजचं मार्केट आपण घेऊया. या ठिकाणी किती पण एक मिनिटावरती जायचं आहे आपल्याला. आता एक मिनिटावरती गेल्यानंतर आजचं मार्केट आपण बघूया की तुम्ही बघू मित्रांनो की कशा पद्धतीने मार्केट हे ट्रॅप करत आहे. तर आपल्याला थोडंसं सावधगिरीने इथे काम करायचं आहे. या ठिकाणी ही जी मुवमेंट आहे ना, एक छानपैकी मुवमेंट आली होती. ही जी आता ट्रेड लाईन आहे ना बावन्न हजार चारशेची, चारशेच्या वरतीच इथे आपल्याला अगेन या ठिकाणी बुलिश व्हायचं आहे, तोपर्यंत इथे बुलिश आपल्याला या ठिकाणी राहायचं नाही. आता इथे जर तुम्ही बघितलं तर हे पहा, आता ही जी कॅन्डल आहे पूर्ण या ठिकाणी, आता ही कॅन्डल जी आपण म्हटलं बा अकरा पंचावन्नची, ह्या कॅन्डलला बघून जर बऱ्याच लोकांनी पुटमध्ये एंट्री मारली असेल तर शेवटी शेवटी सेकंदामध्ये मित्रांनो काय होतं की पूर्ण रिव्हर्स या ठिकाणी कॅन्डल होते आणि इथे जो आहे बाहेर इथे ट्रॅप होत असतो. तर त्यासाठी आपल्याला सावधगिरीने इथे काम करायचं. आता सकाळी मार्केट हे ओपन झालं, ठीक आहे, इथे कुठे गेला चार्ट एक मिनिटावरती असल्यामुळे थोडा वेळ लागतो. आता इथे जर आपण बघितलं तर इथे बघा मित्रांनो की आजचं ओपनिंग बघूया. हे बघा इथे ओपनिंग झालं या ठिकाणी, जे की जवळपास बघताय तुम्ही नऊ पंधराची ही कॅन्डल आहे. आता ही कॅन्डल बघून मित्रांनो बरेच लोक काय करतात, या ठिकाणी बुलिश कॅन्डल आहे, चला इथे आपण कॉलमध्ये एंट्री मारू. कॉलमध्ये एंट्री मारल्यानंतर बघता इथे अगेन इथे स्टॉप लॉस सेट केला, त्याच्यानंतर इथे एक बुलिश कॅन्डल दिली, ठीक आहे. बुलिश कॅन्डलमध्ये परत इथे एंट्री मारल्यानंतर मार्केट साईडहून अगेन या ठिकाणी स्टॉप लॉस, म्हणजे स्कॅल्पर देखील या ठिकाणी मार्केटमध्ये या ठिकाणी टिकत नाही. त्यासाठी तुमच्याकडे एक सपोर्टिंग इंडिकेटर असलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे की मार्केट कुठेतरी सपोर्ट घेते, सपोर्टवरून आपण बाय केलं तीस चाळीस पॉईंट भेटतात, एक्झिट. या अशा पद्धतीने तुम्ही छोटे छोटे जर पॉईंट इथे कॅप्चर करत गेले ना, तर आता ओव्हरऑल जर बघितलं तर बघा तुम्ही इथे एक मुवमेंट भेटलेली आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी डाऊन साईडला मुवमेंट आली, पण ही मुवमेंट शक्यतो कॅप्चर करता येत नाही, फास्ट मुवमेंटमध्ये आपण ट्रेड या ठिकाणी घेऊ शकत नाही. त्याच्यानंतर इथे बघता तुम्ही टू हंड्रेड एम एचा ब्रेक झाला, या ठिकाणी गोल्डन क्रॉस ओव्हर झाला आणि या ठिकाणी मित्रांनो जबरदस्त एक ट्रेड इथे पण भेटलेला आहे. त्याच्यानंतर मार्केट हे पूर्ण साईडवेज झालेलं आहे. इथे तुम्हाला वाटतं की मार्केट हे खाली खाली आलेलं आहे, पण पुढचे प्रीमियम इथे वाढलेले नाहीत. इथे मार्केट थोडंसं इथे साईडवरून वरती जायचा प्रयत्न केला, पण इथे कॉलचे देखील प्रीमियम वाढलेले या ठिकाणी नाहीत. आता उद्या जर मित्रांनो मार्केट या ठिकाणी जर टू हंड्रेड एम एच्या वरती जर गॅपअप ओपन झालं तर या ठिकाणी आपण थोडंसं बुलिश या ठिकाणी राहू शकतो. त्याचबरोबर ही जी लाईन आहे जे की बावन्न हजार चारशेची लेवल, हे लेवल देखील आपल्याला महत्त्वाचे आहे. जर या ठिकाणी मित्रांनो जर मार्केट फ्लॅट ओपन होऊन डाऊन साईडला जर ब्रेक दिला तर हे बावन्न हजार दोनशे ते बावन्न हजारच्या लेवलपर्यंत हे येताना अगेन आपण इथे बघू शकतो. शक्यतो मार्केट हे मित्रांनो सांगता येत नाही. इथे मार्केट आपल्याला दाखवले की आता इथे वरती मार्केट ट्रॅप करतो. तुम्ही जर व्यवस्थित मार्केटचा जर अभ्यास केला असेल, मार्केटला जर ऑब्झर्व केला असेल तर मार्केट काय दाखवतं मित्रांनो की या ठिकाणी रिटेल ट्रेडरला दाखवतं की या ठिकाणी आता मी वरती जाणार आहे. आता इथं बघता प्राईस ॲक्शन काय, बुलिश प्राईस ॲक्शन आहे, स्ट्रेट लाईनवरती सपोर्ट घेत आहे. बरेच लोकांनी या ठिकाणी कॉलमध्ये पोझिशन ठेवली असेल की मार्केट हे गॅप अप होणार. मार्केट काय होतं की मार्केट हे गॅप डाऊन होतं आणि बऱ्याच लोकांना काय वाटतं की मार्केट जेव्हा डाऊन ट्रेंडमध्ये येतं असं वाटतं की मार्केट गॅप डाऊन ओपन होणार आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशी मार्केट हे गॅप अप ओपन होत असतं. तुम्ही जर पाठीमागच्या एक दोन आठवड्याचा अभ्यास केला तर तुम्हाला हे चार्टवरून देखील समजून या ठिकाणी येऊ शकतं. तरी चार्ट ananlysis करा आणि मार्केटमध्ये मित्रांनो जेव्हा ट्रेड भेटेल तेव्हा त्या ठिकाणी ट्रेड घ्यायचा इथे प्लॅन करायचा. nifty मध्ये बघूया की nifty काय करते. nifty जवळपास ऑल टाईम हायवरती म्हणजे या ठिकाणी चोवीस हजार सहाशेच्या लेवलला या ठिकाणी आज जे आहे ते टच केलेलं आहे. आणि आता nifty चा विचार केला तर nifty मध्ये एक ट्रेड लाईन आहे, त्या ट्रेड लाईनचा ब्रेक झाला तर आपल्याला nifty मध्ये देखील मित्रांनो या ठिकाणी जे आपल्याला काय करायचं आहे डाऊन साईड ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. ही ट्रेड लाईन आपण या ठिकाणी एक मेजर सपोर्ट ट्रेड लाईन जे आहे इथे आपण इथनं नाही इथनंच एक परफेक्ट बसते, तर ही ट्रेड लाईन आपण लक्षात ठेवूया. या ट्रेड लाईनच्या वरतीच मित्रांनो मार्केट सपोर्ट गेला, फ्लॅट ओपन झालं तर इथे आपण प्लॅन करू शकतो बुलिश ट्रेडचा. आणि अपसाईडला जर इथे विचार केला आपण तर जोपर्यंत या ठिकाणी चोवीस हजार सहाशे छत्तीसच्या वरती क्लोजिंग भेटत नाही एखादी पाच मिनिटाची कॅन्डल, तोपर्यंत इथे बुलिश ट्रेडसाठी इथे आपल्याला जायचं नाही. या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर ट्रेड लाईनचा ब्रेक दिला तर टू हंड्रेड ई एम हे नेक्स्ट सपोर्ट या ठिकाणी आपल्याला राहणार आहे. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही हे nifty, banknifty तुम्हाला जो इंडेक्स आवडतो त्याच्यामध्ये तुम्ही चार्ट समजून घेऊ शकता आणि मार्केटमध्ये जो तुमचा टाईम फ्रेम आहे तुम्हाला जो आवडतो शक्यतो करून पाच मिनिटाच्या आतमध्ये टाईम फ्रेमवरती या ठिकाणी ट्रेड घ्यायचा, छोटंसं प्रॉफिट घ्यायचं, एक्झिट मारायचं, या ठिकाणी जास्त वेळ होल्ड या ठिकाणी करायचा नाही. तर मित्रांनो हे ॲनालिसिस कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. आपण या ठिकाणी मित्रांनो लाईव्ह सेशनमध्ये यायचा इथे प्रयत्न करूया, जेणेकरून तुम्हालाही समजेल की लाईव्ह मार्केटमध्ये आपण कशा पद्धतीने ट्रेड घ्यायचा. मी लाईव्ह सिरीज सुरू केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मी नक्कीच सांगेल. तोपर्यंत आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.